अकोल्यातील संगीत वात्सल्य स्वरांगण संस्थेच्या वतीने आज साजरी झालेली दिवाळी पहाट सुरेल वातावरणात पार पडली. नांदेडचे गायक धनंजय जोशी यांच्या मधुर स्वरांनी रसिकांना मंत्रमुग्ध केले, तर स्थानिक कलाकारांच्या सहकार्याने कार्यक्रम अधिक रंगतदार ठरला. अकोल्यातील संगीतप्रेमींसाठी आजची सकाळ एक अविस्मरणीय सुरेल पहाट घेऊन आली. संगीत वात्सल्य स्वरांगण संस्था आणि उज्ज्वनील फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दिवाळी पहाट या संगीत कार्यक्रमाने अकोल्याच्या संस्कृतीला नवा सूर दिला. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही अकोलेकर रसिकांसाठी या कार्यक्रमाचे विशेष आयोजन करण्यात आले होते. नांदेड येथील ख्यातनाम गायक धनंजय जोशी यांनी आपल्या मधुर आणि भावस्पर्शी गायनाने रसिकांना सुरांच्या दुनियेत हरवून टाकले. त्यांच्या गाण्यांना प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या सुमधुर दिवाळी पहाटेत सहगायनाची जबाबदारी सतीश खोडवे, राजू बुडखले, मनोज जहागीरदार आणि देवेंद्र देशमुख यांनी समर्थपणे पार पाडली. कार्यक्रमाच्या संपूर्ण आयोजनातून संगीत, संस्कृती आणि परंपरेचा सुंदर मिलाप पाहायला मिळाला. दिवाळीच्या आनंदोत्सवात सुरांच्या माध्यमातून मिळालेला हा सांस्कृतिक अनुभव अकोलेकरांसाठी खऱ्या अर्थाने एक पर्वणी ठरला आहे. या दिवाळी पहाटेने संगीताच्या माध्यमातून समाजात आनंद, सकारात्मकता आणि ऐक्याचा संदेश दिला.